नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आज आदिवराह स्तोत्रातील चौथा श्लोक प्रस्तुत होत आहे. उद्यत भानुप्रतीकाश पादपद्म नमो नमः. बालचंद्राभदंष्ट्राग्र महाबलपराक्रम. इथे पुन्हा ही धरणी माता वराहाची स्तुती करताना म्हणते की नमो नमः, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही कसे आहात? उद्यत भानु प्रतीकाश, नुकत्याच उगवलेल्या सूर्याप्रमाणे तुम्ही अतिशय तेजस्वी आहात. आणि कसे तुमचे पाद म्हणजे पाय हे पद्माप्रमाणे आहेत, म्हणजे कमळाप्रमाणे कोमल सुकुमार असे तुमचे चरण आहेत. नुकत्याच उगवलेल्या सूर्याच्या प्रभेप्रमाणे तुमची आभा अशी सर्वत्र पसरलेली आहे. महाबल पराक्रम, तुम्ही महाबळी आहात, महापराक्रमी आहात, बरोबरच आहे ना? एवढी पृथ्वी आपल्या दातांवर, आपल्या सुळ्यांवर अशी तोलून धरायची ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी अतिशय महाप्रचंड असा पराक्रम आणि महाप्रचंड असं बळ असणं आवश्यक आहे. आणि एक महत्त्वाचा शब्द आहे पहा इथे, बालचंद्राभदंष्ट्राग्र. दंष्ट्र म्हणजे दाढ, दात, अग्र म्हणजे टोक. त्या ज्या दाढा आहेत किंवा त्या ते जे सुळे आहेत वराहाचे, आपण चित्रात पाहता नेहमी, ते कसे आहेत? बालचंद्राप्रमाणे. बालचंद्र म्हणजे चंद्रकोर. चंद्राची कोर जशी अशी छोटीशी असते त्याप्रमाणे असे तुमचे सुळे आहेत. तुमचे सुळे असे गोल नाही आहेत, तर बालचंद्र म्हणजे चंद्रकोरीच्या आकाराचे असे तुमचे सुळे, पांढरे शुभ्र रंगाचे आणि अतिशय बलवान असे तुमचे सुळे आहेत. अशा पद्धतीने ह्या धरणी मातेने वराह भगवानांची स्तुती केलेली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. वराह भगवान की जय.